नमस्कार मित्रांनो, मी निलेश, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण अंडा घोटाळा रेसिपी बनवूया. या मग चालू करूया रेसिपी. अंडा घोटाळा बनवायसाठी रेसिपीचे साहित्य पहा. बॉईल केलेले अंडे, मिरची आणि लसूणची पेस्ट, काळी मिरी, खडे मसाले, कांदा आणि टमाटा कापून ठेवला आहे. तवा गॅसवर ठेवला आहे. तवा आता गरम करून घेऊया. तेल टाकलं, चला तवा तापलाय. आता <clears throat> लसूण आणि मिरचीचा ठेचा टाकू, थोडंसं हलवूया याच्यावर. दुसरा आता कांदा टाकू. कांदा थोडासा भाजून घेऊ. थोडंसं लालपैकी थोडंसं लाल होऊ द्या कांदा, भाजून घेऊ छानपैकी. थोडासा लालसर झालाय कांदा, आता टमाटा टाकूया. टमाटा पण थोडासा भाजून घ्या. खडे मसाले पण टाकले आम्ही. थोडासा आता भाजलाय छानपैकी. आता काळी मिरी टाकू, थोडीशी हळद टाकू, थोडासा कलर यासाठी पिवळा, आणि थोडीशी हिंग टाकू. हिंगमध्ये थोडीशी चव अस येते जरा थोडीशी छानपैकी, म्हणून आपण हिंग टाकतो.
हाय केल्यावर तयार आहे.
मीठ पण थोडंसं टाकलेलं आहे चवीनुसार पहिल्याच. थोडंसं छानपैकी याला जरा भाजू द्या. त्याच्यानंतर अंडी टाकू, थोडंसं पाणी टाकू. थोडंसं ग्रेव्ही टाईप बनवायचं आपल्याला. थोडंसं पाणी टाकलं आहे थोडंसं थोडंसं याला पाण्याला आटू द्या. आणि एवढं पण आपल्याला घट्ट नाही बनवायचं, थोडंसं सुकं टाईपच बनवायचं. आता ह्याच्यावर अंडे किसून टाकू. किसून टाकायचे म्हणजे अजून जरा छान वाटेल. पहा आपण कसं छानपैकी किसून टाकतोय.
बोला.
छानपैकी सगळं काय अंडे सगळे किसून झाल्या. आता थोडंसं हलवूया, याला मिक्स करूया. पूर्ण झाला आपला अंडा घोटाळा. आता थोडीशी कोथिंबीर टाकू. छानपैकी तयार पूर्ण झालाय.
पूर्ण तयार झाला आहे आपली अंडा घोटाळा रेसिपी. व्हिडिओ छान वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चला मग बाय.